HM GHATMATA NEWS.
आता ही बाकीच काय कामाचं हे सगळ्यांनी सांगितले, मी काय लई सांगणार नाही. पण बापूसाहेब, मला वाटतं ही इलेक्शन सांगण्याची गरज, लोकांनीच हे इलेक्शन हातात घेतले आणि त्यामुळं प्रत्येक गावातलं जे उठाव आज आहे ते लोकांनीच दिसतं घेतलेलं, त्यामुळं अण्णांना विजय निश्चित आहे. आज मला मी आज एक सभा आटपाडी झाली ती बघत होतो, मला केव आली या डिगींची या नेत्याची. गेल्या 4 महिन्यापूर्वी षडयंत्र असणारा ह्योच आणि सांगताना तिथं म्हणजे षडयंत्र सुपारी घेऊन रचले हे बी मला माहीत आहे. आणि आज सांगताना अण्णा फार सज्जन होते असे सांगणार, तेवढ्या सुप्रियाताईचं महिलेचं मन जागं झालं आणि साठी बस खाली. ते तुम्ही आज व्हिडिओ बघा, लक्षात येईल तुमच्या. कारण हे षडयंत्र ही फार जुना आहे मित्रांनो. राजेंद्र अण्णासारखा माणसाला फसतं ही मला माहीत होतं, पण राजेंद्र अण्णांनी आम्हाला विचारलं, मी बापसाला बोललोच होता. कारण हे षडयंत्र आणि ही खापर दुसऱ्या फोडून हे षडयंत्र रचलं कोणी काय रचलं, ह्यातला सुरुवात ही दिग्गजितनं झाली, दुर्दैवी म्हणजे आपल्या ह्याच्यातनं. तरी मला अजून त्यांना विनंती करायची आहे बापूसाहेब, अजून ह्या सर्व गावाच्या वतीने अजून त्यांना विनंती करायची आहे, अजून वेळ गेलेली नाही. तुम्ही जर अशी षडयंत्र असे जर रचत गेला तर तुम्ही जिल्हा परिषद नव ग्रामपंचायत सदस्य सुद्धा इथून पुढे होणार नाही, हे नक्की. आणि अण्णांची ताकद काय हे तुम्हाला सांगतो. एक नेता गेली 10 वर्ष बघतोय आम्ही पवार साहेबांना शिवाय देत होता. अण्णांच्या धास्तीमुळं पवाराचं पाय लोंगळा घालायला लागलं त्याला. ही अण्णांची ताकद आहे, ही लक्षात ठेवा. तरी सर्व मतदार, मी आता जास्त काही बोलणार नाही, विकास बाकी बोलले, अजून बोलतील, अजून जरा माझं प्रॅक्टिस होते, ह्यांना फोडून काढतो, तुम्ही काळजी करू नका. तरी सर्वांना हात जोडून कळकळी विनंती आहे. आता राहिले 2 दिवस, 2 दिवसात जेवढं आपल्याला जेवढं कव्हर करता येईल तेवढं कव्हर करा. आणि कुणाचं किती बी बापसाहेब पैसे होत्या, हे इलेक्शन 100% जनतेने हातात घेतले, पैशाचा काही परिणाम होत नाही हे नक्की आहे 100%. त्यामुळं परत एकदा अण्णांची निशाणी आहे रिक्षा, रिक्षाचं 12 नंबरचं बटन दाबून अण्णाला सर्वांनी मोठ्या प्रमाणात मदत द्यावा ही विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
HM GHATMATA NEWS.